कोहळ्याच्या लागवडीबद्दल जाणून घेऊया, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. कोहळ्याच्या लागवडीसाठी मध्यम ते भारी कसदार जमीन चांगली मानवते. हे पीक वाळूत अथवा नदीच्या पात्रात सुद्धा घेतात. पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन चांगली मानवते. या पिकामध्ये को 1 आणि को 2 या तामिळनाडू कृषी विद्यापीठानं विकसित केलेल्या जाती आहेत. को 1 ही जात मध्यम कालावधीची आहे. फळात बियांची संख्या कमी असते. एका वेलीला 6 ते 8 फळं लागतात. पिकाचा कालावधी 120 दिवसांचा असतो. को 2 या जातीच्या फळातील गराचा रंग फिकट हिरवा असतो. फळ 120 दिवसात तयार होतं. याशिवाय कोहळ्याच्या M1 Punjab आणि मुदलियार तामिळनाडू या वाणांची लागवड करता येते. 1 हेक्टर लागवडीसाठी 4 ते 5 किलो बियाणं पुरेसं होतं. लागवड करताना 2 ओळीत 1.5 ते 2 मीटर आणि 2 झाडात 1 मीटर अंतर ठेवावं. उगवण चांगली होण्यासाठी बिया ओल्या फडक्यात 24 ते 28 तास बांधून ठेवाव्यात. बियांना लागवड करण्यापूर्वी कार्बनडाझिमची बीज प्रक्रिया करून लागवड करावी. उन्हाळ्यात फेब्रुवारी मार्च महिन्यात लागवड करावी. लागवडीपूर्वी शेणखत 1 टोपलं, शिवाय 40 किलो नत्र, 20 किलो स्फुरद, 20 किलो पालाश नत्र 2 वेळा 1 महिन्याच्या अंतरानं विभागून द्यावं. कोहळ्याच्या खत व्यवस्थापनाबद्दल अधिक जाणून घेऊयात पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे लगेच हॅलो कृषीला फॉलो करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.